नमस्कार, मी लँडस्केप आर्किटेक्ट धनश्री कुलकर्णी, मेट्रो इको पार्कची लँडस्केप आर्किटेक्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आपल्या ग्रुपवरती चाललेले उपक्रम याची माहिती मला पदोपदी आपल्या ग्रुपवर कळती आहे. आय मला पण त्याचं ॲजिटेशन होतं आहे. पर्सनली तिथे येऊन काहीतरी करावं स्वतःहून असं सारखं मला वाटत राहतं आहे, पण माझ्या पर्सनल काही प्रॉब्लेम्समुळे मला तिथे येता येत नाही आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण तरीसुद्धा मेट्रो इको पार्कची थोडक्यात माहिती सांगते. त्याच्या रचनेबद्दल ची थोडक्यात काही काही इम्पॉर्टंट मुद्दे सांगते. आपण हे जी ही जी रचना आहे ती दोन महत्त्वाच्या गोष्टींवर केलेलं आहे. एक म्हणजे सस्टेनेबल वॉटर मॅनेजमेंट आणि दुसरं म्हणजे प्लांटेशन ऑफ नेटिव्ह स्पीशीज, म्हणजे देशी वृक्षांची लागवड. तुम्हाला माहितीच आहे की या साईटला एक प्रकारचा उतार असल्यामुळे आणि स्टॉर्म वॉटरच्या मुव्हमेंटचा अभ्यास करून आपण तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या वॉटर सिस्टीम्स प्रपोज केलेल्या आहेत. काही डिटेन्शन पॉन्ड्स आहेत, काही रिटेन्शन पॉन्ड्स आहेत, काही बायोस्वेल्स आहेत, काही स्ट्रीम्स आहेत, जेणेकरून त्या जमिनीतली वॉटर टेबल इम्प्रोवाइज क करायचा आपण प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून त्या झाडांना आपोआपच जमिनीतनं ओलावा मिळू शकेल. याच याचबरोबरीने असाही विचार झाला होता की तिथे सगळ्यात खालच्या पठारावरती ऑलरेडी पाणीसाठा पावसाळ्यात होत होता, तर त्याच एरियाला आपण रिन्फोर्स करून एक मोठा तलाव तयार केलेला आहे, which can contain around twenty eight lakh litre of water. अठ्ठावीस लाख लिटर पाणी त्याच्यात मावू शकतं. असा विचार होता की हाच हेच पाणी आपण आपल्या बागेला बागेतल्या झाडांना देऊ शकू, at least till the month of maybe January or so. So that was an idea for water management. दुसरी गोष्ट देशी वृक्ष. आता देशी वृक्ष म्हणल्यावरती आपल्याकडे असंख्य प्रजाती आहेत, पण त्या मिळणं, त्या रे रेडीली नर्सरींमध्ये अवेलेबल होणं हा एक मोठा टास्क होता आमच्यासाठी. आम्ही खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून खूप जणांकडे मागून, काही बियांपासून अशी ही सगळी आपण झाडं तयार केली आणि आपल्या साईटवरती ती रुजू केलेली आहेत. प्लांटेशनचं अजून मायक्रो लेव्हलला प्लॅनिंग असं झालेलं आहे की एस्थेटिकली त्याच्यामध्ये बरेच झोन्स केलेले आहेत. म्हणजे मधल्या बा बाजूला ऑर्चर्ड झोन आहे. आता ऑर्चर्ड झोन झोनमध्ये सुद्धा आपल्या खडकाळ जमिनीत येणारी बेर, बोर, कवठ अशी झाडं लावलेली आहेत. पेरिफेरल झोन आहेत ज्याच्यामध्ये आपण अशी झाडं लावलेली आहेत की जी इव्हेंच्युअली चाळीस ते पन्नास फुटाची होऊ शकतील, which will also protect the central area of our garden. This is हे आपण एस्थेटिकली त्याच्याकडे बघतोय, पण ecologically there are plants which are nitrogen fixing, there are trees which are nitrogen fixing, जसं अल्बिझिया लेबेक आहे, शिरीष आहे. There are plants which are which which are forage trees. Forage trees म्हणजे जसं काही हादगा आहे. नंतर there are pollinator trees, मधमाशांसाठी उपयुक्त असलेली काही झाडं आहेत, फॉर एक्झाम्पल ऑन्कोबा. अशी अनेक झाडांचा अभ्यासपूर्ण विचार करून, नियोजन करून त्याप्रमाणे आपण तिथे काम केलेलं आहे. पण मला हे कळत नाही की प्रशासन या बाजूकडे कधीच का बघत नाही आहे. एक वेळ अशी आली होती जेव्हा पी सी एम सी आणि मेट्रो हे दोघंही जणं त्या बागेकडे बघायला तयार नव्हते, कोणीही त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नव्हते. त्यावेळी आपले ग्रीन वॉरियर्स म्हणजेच विकास आहे किंवा शिंदे सर आहेत किंवा अमोल शिंदेजी आहेत किंवा चोपडे सर आहेत, असे सगळेजणं त्यावेळी एकत्र आले. त्यांनी आणखीन पन्नास लोकांना एकत्र केलं आणि त्या बागेची देखभाल करायला सुरुवात केली. आपल्या लहान बाळाप्रमाणे त्या बागेची देखभाल करायला सुरुवात केली. पदोपदी आमचे इंटरॅक्शन व्हायचे की हे या झाडाला वाळवी लागली, या झाडाला अमकं काहीतरी झालं आहे, त्याला काय करूयात, काय नको करूयात. सो ज्या झा बागेला आपण इतक्या प्रेमाने वाढवलेलं आहे त्याला इतकं सहजपणे आपण प्रशासनाच्या घशात देणं is not what we can look for. जेव्हा आम्ही कलेक्टरांकडे गेलो होतो तेव्हा ते म्हणले होते की इथे तुमची झाडं काढून टाकून आम्ही दहा हजार झाडं लावू. पण त्यांनी हा अभ्यास केला आहे का, त्यांनी हे बघितलं आहे का की ही झाडं लावताना सुद्धा एक प्रकारचं नियोजन केलेलं आहे, त्याच्या मागे काहीतरी अभ्यास केलेला आहे. ह्याच्याकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांनी हे काहीही बघितलेलं नाही आहे. माझं एवढंच म्हणणं प्रशासनाला आहे की तुमच्या एरियात तुम्हाला काय करायचं असेल ते तुम्ही करा. जो आपण ऑलरेडी डेव्हलप केलेला एरिया आहे तो तरी निदान आमच्या आम जनतेला किंवा आमच्या ग्रीन वॉरियर्सच्या लोकांना खुलं करावा, जेणेकरून आहे ती झाडंसुद्धा जग जगू शकतील. ज्यांना इतकं प्रेमाने वाढवायचा आम्ही प्रयत्न केला आहे ती तरी निदान जगू शकतील. तेवढाच माझं अगदी प्रशासनाकडे मागणं आहे. That's it.